लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतीचा ईव्हीएमच्या समर्थनार्थ ठराव मंजूर. सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी घेतली जिल्हाधिकाऱ्यांची भेट. पंढरपूर प्रतिनिधी. सध्या राज्यांमध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन संदर्भात वेगवेगळे मतप्रवाह सुरू आहेत. महाविकास आघाडीकडून ईव्हीएमला विरोध केला जात असताना बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचा मुहूर्त साधत पंढरपूर शहरालगत असलेल्या लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायत सदस्यांकडून मासिक सभेच्या बैठकीत राज्यातील पहिला ईव्हीएम समर्थनार्थ एकमताने ठराव करण्यात आलाय. या ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि सर्व सदस्यांनी दुसऱ्याच दिवशी सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची भेट घेतली. यावेळी सरपंच संजय साठे यांनी पारदर्शी पार पडत असलेल्या निवडणुकांमुळे जिल्हा प्रशासनाचे प्रमुख जिल्हाधिकाऱ्यांचे अभिनंदन केले आणि पुढील काळात ईव्हीएमवरतीच मतदान घेण्यात यावे अशी विनंती केली. यावेळी शिवसेना सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांनी राज्यात महायुती सरकारने केलेल्या कामामुळे राज्यातील जनतेने महायुतीला कौल दिलाय, मात्र महाविकास आघाडी आपल्या अपयशाचे खापर ईव्हीएमवर फोडत आहे, अशा शब्दात महाविकास आघाडीच्या नेत्यांचा समाचार घेतला.
अ, काय ठराव मंजूर केला होता, कलेक्टरांना काय मागणी केली?
खरं तर सध्या ई व्ही एमच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीतील लोकांना पोटशूळ उठलेला आहे.
हं.
खरं तर V M E V M ही जी प्रणाली आहे ही अतिशय पारदर्शक आहे आणि याच्यामुळे प्रशासनाचा वेळ वाचतो आहे आणि अतिशय पारदर्शक या ठिकाणी पणे मतमोजणी करून एक चांगल्या पद्धतीनं लोकशाही रुजविण्याची भूमिका किंवा याच्यामध्ये बोगस न होण्याची शक्यता शून्य आहे. आणि अशा कार्यप्रणालीवरती त्या ठिकाणी महाविकास आघाडीतील काही लोक त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह उभा करून त्या ठिकाणी आपल्या पराभवाचं खापर हे ई व्ही एमवरती फोडत आहेत. परंतु आपण लोकसभेला पाहिलं, महाविकास आघाडीला त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीनं मताधिक्य मिळालं, एक चांगला रिझल्ट मिळाला. त्यावेळेस मात्र महाविकास आघाडीच्या लोकांनी त्या ठिकाणी ई व्ही एमबद्दल प्रश्नचिन्ह उभा केला नाही. परंतु आज त्या ठिकाणी लाडकी बहीण योजना असेल, त्या ठिकाणी लाडकी दिदी असेल, लेक लाडकी असेल, अन्नपूर्णा योजना असेल, त्या ठिकाणी सौर ऊर्जा असेल, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये आणि तरुणांच्या बाबतीमध्ये टायफंडसारख्या अशा अनेक सामाजिक उप उपयोगी अशा त्या ठिकाणी योजना ह्या महायुतीच्या सरकारनं त्या ठिकाणी केल्या आणि त्याच्या जोरावरती या ठिकाणी सरकार पुन्हा एकदा चांगल्या मताधिक्यानं त्या ठिकाणी चांगल्या मेजॉरिटीनं, कधी नव्हे तर महाराष्ट्रात पहिल्यांदाच असा इतिहास घडतो की ते दो एक दोनशे सदोतीस त्या ठिकाणी मॅन्डेट आणि त्या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून आमदार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत.
आणि म्हणून ह्या लोकांना स्वप्न पडत होती की त्या ठिकाणी आपण सत्तेत येणार, सत्तेत आल्यावर मी असं करणार तसं करणार, परंतु यांच्या स्वप्नाचा चक्का चुराडा त्या ठिकाणी महाराष्ट्रातील ह्या बारा अकरा कोटी जनतेनं त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्यांना हा अपयश पचनी पडत नाही. म्हणून त्या ठिकाणी अपयशाचं खापर किंवा आता तोंड कुठल्या तोंडानं आपण जनतेसमोर जायचं किंवा त्या ठिकाणी आपण अनेकच्या वल्गना केलेल्या आहेत, त्या वल्गनाला कशा पद्धतीनं सामोरं जायचं हा त्यांच्या पुढचा सं प्रश्न आहे. म्हणून त्या ठिकाणी ई व्ही एमवरती त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण करून आज त्या ठिकाणी जनतेला एक वेगळ्या पद्धतीनं दिशाहीन करण्याची भूमिका आणि लोकांना रस्त्यावर उतरून कायदा व सुव्यवस्था निर्माण करण्याची भूमिका ह्या आज एवढ्या जाणत्या नेत्यांनी महाविकास आघाडीच्या केलेली आहे. हे लोकशाहीला घातक आहे.
झालं आहे की एक सहा सात महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या व एक महिन्यापूर्वी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणूक झाल्या. जे आता देशामध्ये आणि राज्यामध्ये जे ई व्ही एमच्या संदर्भात जे काही फेक नेरेटिव्ह केला जातो आहे, त्या संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये एकमेव ही लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायत आहे की त्यांनी ई व्ही एमच्या समर्थनार्थ ठराव केला. बारा बारा दोन हजार चोवीस रोजी हे शुभमुहूर्त साधून बारा बारा दोन हजार चोवीसचं शुभमुहूर्त साधून टाकळी ग्रामपंचायतीने एकमताने सभागृहामध्ये हजर असलेले पंधरा सदस्याच्या पंधरा सदस्यांनी एकमताने ई व्ही एमच्या सं समर्थनार्थ हा ठराव एकमताने पास केला.
जिल्हाधिकाऱ्यांना.
काय झालं, जिल्हा अधिकारी महोदयांनी जे परवा तीन चार दिवसापूर्वी जी पत्रकार परिषद घेतली होती ती अतिशय योग्य होती. जिल्हा अधिकारी महोदय सर्व प्रशासनाच्या सर्व विभागांनी ह्या निवडणूक कालावधीमध्ये लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये एवढं सुंदर काम केलं आहे आणि त्या सुंदर कामाला किंवा एवढं चांगलं काम केलं असताना आपल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही बघितलं असेल कुठंही तक्रारी वगैरे एक अपवादात्मक एखादी गोष्ट सोडून एवढं जिल्ह्याचं निवडणूक प्रोग्राम यात एवढा व्यवस्थितशीर पार पडला आणि अशा व्यवस्थितशीर सुरळीतपणा चाललेल्या प्रशासनावरती कुठंतरी गालबोट लागतंय, म्हणून आम्ही एकमताने ठराव करून बारा बारा दोन हजार चोवीस रोजी हा एकमताने ठराव पारित केला. आणि विशेष म्हणजे असं आहे की खरं तर जर ई व्ही एमवरती यांची शंका असेल तर आज एकाच पक्षाचे चार चार सदस्य निवडून आले ना साहेब, चार चार आमदार निवडून आले, असं नाही आहे ना.
ठराव काय आहे नेमका?
ठराव असंच आहे की इथून पुढच्या काळामध्ये ई व्ही एमवरतीच मतदान घेण्यात यावं आणि ते पारदर्शक आहे. गोरगरीब दलित वंचित लोकांना, बहु वंचित असलेल्या लोकांना सुद्धा त्या ई व्ही एमद्वारे न्याय मिळतोय. गुंडागर्दी दादागिरी अशी चालत नाही, ई व्ही एममध्ये सर्वसामान्य लोकांना न्याय मिळतोय. हीच आमची सरकारला एवढी मागणी आहे. धन्यवाद.